कोण आहे मी? <laughs> चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाड बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झालंय सांगत असेल, तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगत. कोण आहे मी? <laughs> चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाड बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झालंय सांगत असेल, तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगत.